समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील बनपुरी येथे तुकाराम बीज यात्रेनिमित्त रविवार दिनांक सोळा मार्च ते मंगळवार दिनांक अठरा मार्च अखेर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी दहा ते बारा वाजण्याच्या दरम्यान दिगंबर यादव इस्लामपूर यांचे काल्याचं कीर्तन होऊन सप्ताहाची सांगता झाली. यावेळी दुपारी सव्वा बारा वाजता प्रतिमेवर पुष्पवृष्टी आणि त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. दुपारी तीन ते सायंकाळपर्यंत श्री संत तुकोबांच्या प्रतिमेची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसमोर गुलालाची उधळण करण्यात आली. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी रथोत्सवाचं दर्शन घेऊन रथावर रोख रक्कम, नारळाची तोरणे अर्पण केली. चालू वर्षी रथावर एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तीन रुपयांची देणगी जमा झाली आहे. याच दिवशी रात्री कोल्हापूर येथील वैभव ऑर्केस्ट्राचा मनोरंजन कार्यक्रम झाला. सोमवार दिवसभर बैलगाडा शर्यत आणि रात्री मयुरी उत्तेकर आणि सहकाऱ्यांचा करमणूक कार्यक्रम झाला. मंगळवार दिनांक अठरा रोजी कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. या मैदानात पन्नास ते पाच लाख इनामाच्या कुस्त्या होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध पंजाबचा बाबा फरीद यांच्यामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती होणार आहे. या कुस्तीतील विजेत्यास कैलासवासी साहेबराव पाटील यांच्या स्मरणार्थ रामभाऊ पाटील आणि कैलासवासी सदाशिव यांच्या स्मरणार्थ रमेश शेठ चव्हाण यांच्यातर्फे पाच लाखांचे इनाम दिलं जाणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी पैलवान रवी चव्हाण पुणे विरुद्ध पैलवान सतपाल सोनटक्के अकलूज यांच्यामध्ये लढत होणार आहे. यातील विजेत्यास तीन लाख पन्नास हजारांचे इनाम देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाच्या दोन लाख एकावन्न हजार इनामासाठी पैलवान संदीप मोटे विरुद्ध मुन्ना झुंझुरके पुणे यांच्यामध्ये लढत होणार आहे. चतुर्थ क्रमांकासाठी हनुमंतपुरी पुणे विरुद्ध सोन दीनानगर पंजाब, तर पंचम क्रमांकासाठी पृथ्वीराज पाटील मांडवे विरुद्ध रोहन पवार कोल्हापूर अशा लढती होणार आहेत. यातील विजेता अनुक्रमे दोन लाख, एक लाख एकावन्न हजारांचं बक्षीस दिलं जाणार आहे. याशिवाय विश्वचरण सोलनकर कोल्हापूर विरुद्ध श्रीधर गोडसे वडूज, मनोज कदम सांगली विरुद्ध ओंकार यलबर पुणे, संग्राम सूर्यवंशी लांडेवाडी विरुद्ध आदित्य फडतरे नागाची कुमठे, सोहम गुरव विरुद्ध रोहित पवार कोल्हापूर, कुणाल माने वरुड विरुद्ध शिवराज तेली सांगली, चैतन्य माने सांगली विरुद्ध केशव गावडे सातारा, सुदेश तिंबोळे पुणे विरुद्ध विजय सूर्यवंशी कोल्हापूर या प्रमुख लढती होणार आहे. कुस्त्यांसाठी अनुक्रमे एक लाख एकावन्न हजार, पंचेचाळीस हजार, एक्केचाळीस हजार, पंचवीस हजार आणि पंधरा हजार रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत. याशिवाय शंभर रुपयांपासून दहा हजार रुपयांपर्यंतच्या कुस्त्या भवानी माता मंदिरात सकाळी दहा वाजल्यापासून जोडल्या जाणार आहेत. रात्री कोल्हापूर येथील स्वरमिलन ऑर्केस्ट्राचा मनोरंजन कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
आणि गाय खाली बसायची, बैला खाली बसायची. त्याला म्हणायचं खरं प्रेम. आता एखाद्या प्रेमी मुलाला सांगा, तू पण धार काढायला बस, फक्त जर्शी बैलाच्या बस, नाही दिशी कसाने सकट तोंडाचा कानूला करल. राधे कृष्णाला त्या बैलाचं वसन धुयाला चालू केलं आणि तेवढ्यात येशोदा माता.
घरातनं बाहेर आली. अरे कृष्णा, काय करतोयस? मी तुला गायची कास धुयाला सांगितली होती, तू बैलाचं बसून धुया लागलाय. काय डोसकं तळ्यात आहे का? देव म्हणतात त्याला देव. आपल्या अंगावर चूक घेईल तो देवच कसला. यशोदा मातेवर त्यानं चूक ढकलली. आई म्हणला ही माझी चूक नाही, ही तुझी चूक आहे. म्हणजे माझी चूक कशी काय? दिसल त्या देवाला नवास करत्या. रस्त्याने फिरायला लागली, जर देवळं दिसली जाईल त्या देवाला नवास करत्यात. या देवाला नवास कर, त्या देवाला नवास कर, त्या देवाला नवास कर, त्या देवाला नवास कर. आणि नवास करून करून काय करत्यास? जवळी न पाचारिता जावी, जवळ जाऊन बसायचं असतं कीर्तनात, तिथं जाते वाच तिथं नाही पुढं चालत. बघू आपल्या विषयाकडं.
ए पोरांनो, वाटेत उभं राहू नका, पुढे या, चला.
राधेनं राधेच्या सासूनं कृष्णाला हाकलून दिलं, एक गोपाळ पडला. देवा त्याच्या कपाळातनं काय रक्त आलं नाही. देव म्हणला घरात आई तू दहीदूध खाऊन देत नाही. नाही देवा, ही माया नावाची आई परमार्थ रूपी दहीदूध आम्हाला खाऊन देत नाही.
हा
मग आपण चोऱ्या करा.
काय त्याला का नुसतं दोन तीन व्हिडिओ बनवून टाकायचं.
कंस गोळा करायला चालू केली.
एडिट आपण काय आपल्याच ह्याच्यात जाणार आहे.
नऊ लक्ष चोपडे, जुनाट खाईचे बागडे, सुदामा बोले बोबडे,
चला स्टेजवर वा.
स्टेजवर व्हा, स्टेजवर व्हा, चला.
सुदाम्याचा चपडा, कृष्ण सांगे त्या पुढा होई गाडा.
मागणे पायऱ्या, स्टेजवर व्हा.
आहे चला आपण चोऱ्या करायच्या. मग गोपाळ देवाने विचारलं, देवा चोरी करायची खरंय, पण काही हत्यार नेली पाहिजे.
चला स्टेजवर व्हा.
त्यावेळेला देवानं हत्यार सांगायचं चालू केली.
बनपुरी गावचे तुकाराम बीजे निमित्त यात्रा आजपर्यंत बे बेच बेचाळीस वर्ष झाली. बेचाळीस वर्षापासून तुकाराम बीजेची यात्रेची परंपरा आमच्या बनपुरी गावची आहे.
अच्छा,
आणि सात दिवसाच्या आधी सप्ताह सुद्धा बसला होता.
बोला.
सात दिवसापासून सप्ताह चालू होता आणि सप्ताह होऊन आज महाप्रसाद होऊन नंतर फुलाचा वर्षा होऊन महाप्रसाद होऊन आता रसोत्सवाला का सुरुवात होत आहे.
सुरुवात
आणि रसोत्सव झाल्यानंतर संध्याकाळी वैभव म्युझिकल नाईट अशी एक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा पार्टी आहे, हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम, मनोरंजनाचा कार्यक्रम आहे.
आणि तसेच उद्या बैलगाड्याच्या जंगी शर्यती उद्या आहेत, उद्या आपले सतरा तारखेला.
हां,
आणि उद्या संध्याकाळी उद्या लावण्याचा कार्यक्रम संध्याकाळी साडेनऊ वाजता आहे मयुरी उत्तेकरकरांचा. आणि तसेच परवा अठरा तारखेला जंगी कुस्तीचा आखाडा बनपुरी येथे आहे. पन्नास रुपये पार पन्नास रुपयेपासून पाच लाखापर्यंत जंगी कुस्त्या आपल्याला भरवल्या जातात.
रथोत्सव मैदानी कुस्ती.
मैदानी कुस्त्या आहेत परवा अठरा तारखेला. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचाही कार्यक्रम आहे. तरी हे
अच्छा, आता अं, रथोत्सवाची परंपरा बेचाळीस वर्ष आहे. म, आज काय किती वर्ष आहे?
हा तुका बेचाळीस वर्ष आहे तुकाराम बीज आम्ही साजरा.
बेचाळीस वर्ष.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि अमोल चव्हाण पाटील, बनपुरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.